मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यमुक्त तर तुम्ही झाले आहेत, तुम्ही कोणत्याही विभागात काम करत असाल तर तुम्हाला सगळ्यांना कार्यमुक्त केलं आहे, पण तुमचा मानधनाचा विषय काय? तुमच्या समोर खूप मोठा प्रश्न आहे की आम्ही पाच महिने काम केले आहेत पण आम्हाला अजून मानधनाची प्रोसेस झालेली नाही. तर त्याविषयीच आपण चर्चा करणार आहोत. तुमचं मानधन कधी जमा होणार आहे आणि त्या मानधनाची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहेत आणि कोणत्या प्रशिक्षणार्थ्यांना हे मानधन जमा होणार आहे. तर बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मानधनाची प्रोसेस सध्या सुरू आहे, मानधनावर काम चालू आहे कौशल्य विकास विभाग. जर तुम्ही बघितलं असेल की तुमच्या अटेंडन्स मध्ये तुम्हाला दोन महिने फेब्रुवारी मार्च कोणाला वेगळे महिने असेल, कुठल्या प्रशिक्षणार्थ्यांना दोन महिने डिलेट झालेले दिसत असेल, ते प्रशिक्षणार्थी म्हणत होते की आधी दोन महिने दिसत होते ना आता डिलेट दिसत आहे, तर त्यांना टेन्शन घेऊ नका. काही तांत्रिक अडचणीमुळे ते कौशल्य विकास विभागाने डिलीट केलेलं आहे. परत ते ते अपलोड होणार आहे, ते तुमचे जे हजेरी अहवाल आहे तो परत एकदा अपलोड होणार आहे आणि तो तुम्हाला परत एकदा दिसणार आहे. आता प्रश्न आहेत अशा प्रशिक्षणार्थ्यांचा ज्यांनी आधार व्हेरिफिकेशन अजून सुद्धा झालं नाही, त्यांना त्यांचे डॉक्युमेंट क्लिअर नसेल, त्यांच्याकडे डोमेसाईल नसेल किंवा एज्युकेशन सर्टिफिकेट नसेल, अशा काही कारणास्तव त्यांचं आधार व्हेरिफिकेशन राहिलं, कोणाचं लॉग इन होत नसेल किंवा कोणाला पासवर्ड येत नसेल, अशा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना माझं सांगणं आहे की तुम्ही लवकरात लवकर तुमच्या कौशल्य विकास विभागाला, जिल्हा परिषद विभागाला भेट द्या आणि तुमचं जे आधार व्हेरिफिकेशन आहे ते करून घ्या. का महत्वाचं आहे, हे पाच महिन्याचं जे तुमचं मानधन राहिलेलं आहे ते आधार व्हेरिफिकेशन वरच टाकणार आहेत. ज्या प्रशिक्षणार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे आणि त्याला जिल्हा लेवलवरून अप्रूव्हल भेटलेलं आहे, अशा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. जे तुमचा मानधन पाच महिन्याचं राहिलेलं आहे ते त्यांच्याच खात्यामध्ये जमा होणार आहे, ज्यांचं आधार व्हेरिफिकेशन कम्प्लीट आहेत आणि ज्यांना अप्रूव्हल भेटलेलं आहे. जर तुम्ही अशा अजून असाल की ज्यांना आधार व्हेरिफिकेशन अपडेट झालेलं नसेल किंवा तुम्हाला अप्रूव्हल भेटलं नसेल तर त्यांनी लवकरात लवकर भेट द्या कौशल्य विकास विभागाला आणि तुमचा प्रॉब्लेम सोडवा. आता ज्यांचं आधार व्हेरिफिकेशन सर्व कम्प्लीट आहे आणि ज्यांचं अप्रूव्हल सुद्धा भेटलेलं आहे, तर अशा सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ज्यांचं सगळं कम्प्लीट आहेत अशांना मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ते दोन महिने सुद्धा तुम्हाला अपलोड होणार आहेत आणि त्याचं सुद्धा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना पाच महिन्याचं मानधन जमा होणार आहे. मागील सहा महिन्याचं जे मानधन होतं तर ते तुमच्या खात्यामध्ये सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे. अजून असे काही प्रशिक्षणार्थी असेल ज्यांना सहा महिन्याचं मागील प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जमा जाण्याचं राहिलं असेल तर त्यांनी लवकरात लवकर कौशल्य विकास विभाग, जिल्हा परिषद विभाग, तुमचा जो विभाग असेल त्या विभागाला भेट द्या. तिथं तुम्हाला तुमचं सांगणार आहे. तसं पत्र निघालेलं आहे की मागील सहा महिन्याचं मानधन सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं जमा करा.
तुम्ही कार्यमुक्त जरी झाला असाल पण तुमचं मानधन कुठेही जाणार नाही. त्याची प्रोसेस सध्या सुरू आहे. जशी अपडेट भेटेल कौशल्य विकास विभागाकडून की तुमचं मानधन कोणत्या जिल्ह्याचं कधीपासून सुरू होणार आहे, तसं तुम्हाला आपण सांगणार आहोत. अशाच माहितीसाठी तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा. धन्यवाद.